अतिवृष्टीची मदत आणि महापुराबाबत खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्याच्या केलेल्या ट्रोलिंगबाबत भाजप सरकारला जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी काही प्रश्न विचारले.
सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी या मागणीसाठी संपूर्ण जिल्हाभर खासदार प्रणिती शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन विचारपूस केली आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळावी अशी सरकारकडे मागणी केली. परंतु सरकारनं अतिवृष्टीचे पंचनामे याबाबत वेळ मारून नेली. दिवाळीपर्यंत सरकारकडून मदत मिळेल अशी आशा असतानाच दिवाळीच्या तोंडावर अद्यापही शेतकऱ्यांना मदत मिळू शकलेली नाहीये. यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीने सरकारच्या विरोधात काळी दिवाळी याबरोबरच खरडा भाकर आंदोलन करून सरकारचा निषेध करण्यात आलेला होता. तरी अद्यापही शेतकऱ्यांना मदत मिळू शकलेली नाही. खासदार प्रणिती शिंदे यांच्याबाबत भाजपानं वक्तव्याचा ट्रोल केला. महापुराबाबत खासदार प्रणिती शिंदे यांचं वक्तव्य तसं नव्हतं. नदीमध्ये पाणी सोडत असताना त्याचं नियोजन राज्य सरकारकडून झालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु भाजपनं यावर ट्रोल करून वेगळा मेसेज पसरवण्याचा प्रयत्न केला. या सर्व गोष्टींचा तीव्र शब्दात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी निषेध केला आणि राज्य सरकारचा धिक्कार देखील केला.
ओढे किंवा बाकीचे जे काही नद्या आहेत या पाण्याच्या प्रवाहाला अडथळा करणारे किंवा अडथळा होणारे ज्या काही गोष्टी आहेत ते जर तुम्ही व्यवस्थितपणे केला असता तर पूर परिस्थिती एवढी गंभीरपणे निर्माण झाली नसती. पाण्याचा प्रवाह अडथळामुळे पाण्याचा प्रवाह पाठीमागे वाढत जातो आणि जिथं ज्या ठिकाणी वस्ती आहे घराघरामध्ये, शेतामध्ये, या ठिकाणी ते जातो. अशी परिस्थिती निर्माण झाली असं त्यांना म्हणायचं होतं. मग त्यांचा त्या शब्दाचा वेगळा अर्थ काढून म्हणजे त्या पद्धतीनं ट्रोल करणं, ते आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं. आणि आता असं एकदाच नाही की अनेक वेळा घडत आहेत, पण आम्ही याच्या पुढं हे खपवून घेतलं जाणार नाही. ज्या ज्यावेळी आमच्या नेत्यावर किंवा आणखी कोणावर काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यावर अशा प्रकारचं जर आरोप होत असतील तर आम्ही त्याच भाषेमध्ये उत्तर देऊ.